तर आज आपण बँक आणि आर्थिक नियोजन याबद्दल माहिती घेणार आहोत. तर बँक ही काय कार्य करते, कशी कार्य करते आणि त्यामध्ये असणारी विविध खाती याबद्दल थोडी माहिती घेऊया. पहिल्यांदा बँकेमध्ये आपण पैसे का ठेवतो ते बघूया. एक तर पहिलं कारण आहे सुरक्षितता. आपले पैसे बँकेमध्ये सुरक्षित राहतात. घरामध्ये चोरी, दरोडा यासारखे प्रकार घडू शकतात, ते टाळण्यासाठी आपण पैसे बँकेमध्ये ठेवतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा पैसे बँकेमध्ये ठेवतो तेव्हा त्यावर बँक आपल्याला व्याज देते. म्हणजे समजा आज आपण 100 रुपये ठेवले तर ते एक वर्षानंतर आपल्याला बँक 108 रुपये जसं काय व्याज दर चालू आहे त्या पद्धतीने आपले मिळू शकतात. ओके. तसेच बँक आणखी तुम्हाला जर का अडीअडचणीच्या वेळी काही पैशांची आवश्यकता भासली तर ती कर्ज स्वरूपात बँक तुम्हाला पैसे देत असते, बरोबर. आता आपण बँकमध्ये असणाऱ्या विविध खात्यांची माहिती घेऊया. तर सर्वप्रथम आपण बचत वेगवेगळ्या बचत खात्याची माहिती घेऊया. पहिलं आहे सेव्हिंग अकाउंट. सेव्हिंग अकाउंट त्याच्यामध्ये आपण कितीही पैसे टाकू शकतो आणि कितीही वेळा विड्रॉल करू शकतो. दुसरं आहे आपण फिक्स स्वरूपात ठेव स्वरूपात पैसे ठेवू शकतो, त्याला फिक्स डिपॉझिट म्हणतात. जसे काही आपल्या काही कुठलं बिल आलं, आपलं ऊसाचं बिल आलं, कोणतं पीक गेलं बाजारामध्ये त्याचं बिल आलं, ती आपण एक रकमी ठेव बँकेमध्ये ठेवू शकतो. ती मर्यादित कालावधीसाठी असू शकते, 1 वर्ष ते 10 वर्षापर्यंत. त्यानंतर तिसरा प्रकार आहे बचत खात्यांचा, तो म्हणजे आवर्ती ठेव योजना, म्हणजे रिकरिंग डिपॉझिट. याच्यामध्ये दर महिन्याला आपण जी काही आपली अमाऊंट ठरलेली आहे त्याप्रमाणे आपण ती जमा करू शकतो आणि मॅच्युरिटी नंतर आपल्याला जे काही ती रक्कम आपण साठवलेली रक्कम व्याजासहित बँक परत करत असते. आता बँकेची दुसरी बाजू बघूयात, जे म्हणजे कर्ज विभाग. या कर्ज खात्यांमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. जसे की आपल्याला समजा घर बांधायचे आहे तर घरासाठी आपल्याला जे काही आवश्यक खर्च आहे तो एक रकमी अवेलेबल नसतो, त्यासाठी आपण बँकेकडून कर्ज काढू शकतो. दुसरी गोष्ट व्हेकल लोन, म्हणजे वाहन कर्ज. आपल्याला एखादी गाडी घ्यायची आहे, 4 चाकी असेल किंवा 2 चाकी असेल, त्यासाठी सुद्धा बँक तुम्हाला सहकार्य करते. तिसरी गोष्ट एखाद्या व्यवसायासाठी तुम्हाला व्यवसायिक कर्ज सुद्धा मिळू शकतं. तर असे वेगवेगळे कर्जाचे प्रकार आहेत. तर आता आपण बँकेमध्ये खाते उघडण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे ते जाणून घेऊया. तर बँकमध्ये खाते उघडण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड हे तुमचं ॲड्रेस प्रूफ तसेच आयडेंटिटी प्रूफ म्हणून चालू शकतो. शिवाय जर का तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तरीसुद्धा आपण तो ओळखीचा पुरावा म्हणून घेऊ शकतो. आता पुढे बँकमध्ये व्यवहार करण्यासाठी सर्वप्रथम आपण पाहूयात एक नमुना. बँकमध्ये बचत खाते उघडण्यासाठी एक तुम्हाला अर्ज करावा लागतो. या पद्धतीचा अर्ज आहे. याच्यामध्ये तुमची वैयक्तिक माहिती जसे की तुमचे नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव, त्यानंतर तुमची जन्मदिनांक, वारसदाराचे नाव आणि तुमचा सहीचा नमुना यासारखे माहिती घेतली जाते. खाते उघडतानाच तुमचा सहीचा नमुना घेतला जातो, जो की सर्वात महत्त्वाचा असतो. ती तुमची बँकेतली ओळख असते. तुमची सही म्हणजे तुमची बँकेतली ओळख असते, बरोबर. तर हा आहे एक अर्ज. याच्यासोबत तुम्हाला तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड यांची झेरॉक्स जोडावी लागते, तसेच फोटो जोडावे लागतात. ठीक आहे. आता आपलं खातं उघडल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये जर का व्यवहार करायचे असतील तर तुम्हाला जेव्हा पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकायचे असतील तेव्हा ही पांढरी पेईंग स्लिप याला म्हणतात, डिपॉझिट पावती. याच्यातून तुम्ही तुमचा माहिती द्यायची. माहिती म्हणजे काय, याच्यामध्ये अकाउंट नंबर, तुमचं नाव, अक्षरी आणि अंकी रक्कम, तारीख आणि तुमची सही, ही माहिती दिल्यानंतर तुम्ही तुमचे पैसे खात्यामध्ये भरू शकता. या पावतीने तुम्ही जर का पैसे खात्यामध्ये भरले तर बँक तुम्हाला ही पावती तुम्हाला पोच म्हणून देते की तुम्ही आज या दिवशी एवढे पैसे भरले. समजलं तुम्हाला? हे पैसे भरण्यासाठी ही पावती वापर केली जाते, याची पोच तुम्हाला बँक देत असते. ठीक आहे. त्यानंतर याला म्हणायचं विड्रॉल स्लिप. पैसे काढण्यासाठी या पावतीचा उपयोग केला जातो. याच्यामध्ये तुमचं नाव, अकाउंट नंबर, सही आणि दिनांक या गोष्टी तुम्हाला भराव्या लागतात आणि हे दिल्यानंतर तुम्हाला तुमची ओळख पटवून आणि तुमची सही चेक करून तुम्हाला हवी ती रक्कम दिली जाऊ शकते, तुमच्या खात्यातील हवी ती रक्कम दिली जाऊ शकते. हे लक्षात आलं? ओके. आता हे झालं सेव्हिंगच्या बाबतीत. आता समजा तुम्हाला एक ठेव ठेवायची आहे तर ठेव ठेवण्यासाठी हा अतिरिक्त जमा फॉर्म आहे. याच्यामध्ये तुम्ही FD किंवा RD करू शकता. तर ह्या फॉर्ममध्ये ऑलरेडी तुम्हाला बचत खाते असल्यामुळे बँककडे ऑलरेडी तुमची माहिती स्टोअर असते. त्यामुळे याच्यामध्ये ठेव ठेवण्यासाठी तुम्हाला काही थोड्याशा अतिरिक्त गोष्टी द्याव्या लागतात, की जसे की तुमच्या वारसदाराचं नाव, किती वर्षांसाठी ठेव ठेवायची आहे ती आणि किती अमाऊंटची ठेव ठेवायची, या गोष्टी तुम्ही दिल्या की बँक तुम्हाला एक ठेव सर्टिफिकेट देते. तर ठेव सर्टिफिकेट अकाउंट ओपन झाल्यानंतर तुम्हाला ही अशी ठेव पावती मिळते.
या ठेव पावतीवर तुम्ही किती दिवसांसाठी किती रुपयांची ठेव ठेवलेली आहे आणि त्याची मुदत कधी संपते आणि तुम्हाला मुदतीनंतर किती रक्कम मिळू शकते याची माहिती या ठेव पावतीवरती असू शकते. आणखी तुम्हाला काही शंका आहेत का बँकेच्या व्यवहाराबद्दल?
तुमचे प्रश्न विचारा.
तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
बँकेकडे ATMची सुविधा आहे का? कर्ज वाटप कशासाठी केलं जातं?
बँकेकडे तो एक आपण हे बघूयात. बँक आता नवीन ज्या आधुनिक तंत्रज्ञानानुसार बँकेच्या पूर्वी काय होत होतं, बँकेमध्ये कुठलेही पैसे ठेवण्यासाठी किंवा काढण्यासाठी आपल्याला बँकेतच जावं लागत होतं.
कृषी कर्ज आहे का?
पण आता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण घर बसल्या सुद्धा पैसे एकमेकांना ट्रान्सफर करू शकतो. तर त्यामध्ये वेगवेगळे कुठले माध्यम आहेत, तर एक आहे ATM. ATMसाठी आपण ATM मशीनमध्ये जाऊन ATMद्वारे पैसे काढू शकतो. तसेच एखाद्या मॉलमध्ये किंवा शॉपमध्ये आपण शॉपिंग केली तर ATMद्वारे ते पैसे पे करू शकतो. तसेच UPI हे मोबाईलमधून सुद्धा आपण एखाद्याला पैसे ऑनलाईन ट्रान्सफर करू शकतो किंवा एखाद्याकडून ते बिल आपण घेऊ शकतो. तसेच बँकेचे ऑनलाईन ट्रान्सफर करण्यासाठी NEFT आणि RTGS या सुद्धा सुविधा आहेत. 2 लाखापर्यंत जर का आपल्याला दुसऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम ट्रान्सफर करायची असेल तर आपण NEFT सुविधेचा वापर करतो आणि 2 लाखापेक्षा जास्त असेल तर RTGS सुविधेचा वापर करतो.
सर, आता हे UPIसारखं माध्यम आहे, तर UPIसारख्या आधुनिक साधनांचा वापर करताना कोणती काळजी घ्यायची असते?
UPI सारख्या माध्यमांचा वापर करताना UPI साठी जो आपण पिन म्हणजे जो आपण त्याला पासवर्ड म्हणतो, तो पासवर्ड कोणाशीही शेअर करायचा नाही. अगदी बँकेतील अधिकाऱ्यांनी सुद्धा विचारले तरी सुद्धा त्यांच्याशी तो पासवर्ड शेअर करायचा नाही. आपले मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, घरातील कोणाशीच तो शेअर करायचा नाही.
ही फार महत्त्वाची काळजी आपल्याला या अनुषंगाने घ्यायची आहे. ATM card जरी तुम्ही वापरत असाल तर ATM जे कार्ड तुम्ही स्वाईप करायला जाता त्यावेळेस ते जे पिन जे असते ते पिन आपण इतरायला सांगायची नाही, याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. गृहकर्ज आहे, वाहन कर्ज आहे, शेतीवरती आधारित कर्ज आहे, तर विद्यार्थ्याच्या दृष्टीनं सर बचत करण्यासाठी तुम्ही कोणते मार्ग सांगाल?
विद्यार्थ्यांनी या कालावधीतच बचतीची सवय करून घ्यायला हवी. जसे की त्यांना जे खाऊचे पैसे मिळतात किंवा कोण पै पाहुणे देऊन जातात, त्यांनी ते पैसे आपल्या बचत, पहिल्यांदा तर त्यांनी बचत खाते काढावे आणि बचत खात्यामध्ये सेव्हिंग करावे. आणि जर का दर महिन्याला तुमचं जर का काही पैसे तुम्हाला आईवडील देत असतील तर तुम्ही त्याची RD करून म्हणजे आवर्ती ठेव योजना करून दर महिन्याला एक 100-100 रुपये तुम्ही साठवू शकता.
ह्या शाळेत पण बचत खाता आम्ही उघडलं. मुलं देतात खाऊचे पैसे आणून जमा करतात. ते उपक्रम आम्ही राबवला शाळेत.
अरे वा, हा चांगला उपक्रम आहे. फक्त ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जायला हवे.
अकाउंट नाही, आम्ही एक्स्ट्रा डबा ठेवला.
धन्यवाद साहेब.